नमस्कार मंडळी, MaYuris Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय पापडाची भाजी. जेव्हा भाजी काय करायची हे सुचत नसेल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की ट्राय करून पहा. तर एक वाटी दही घेतलेलं आहे, खूप जास्त आंबट नाही आहे, थोडंसं आंबट आहे. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालते, हळद घालते, गरम मसाला घालते आणि थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. सगळ्याचं प्रमाण जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. तर हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे सगळे पदार्थ जे आपण घातले ते आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. दह्याचे गोळे होता कामा नये, असं छान फेटून घ्यायचं आहे दह्याला. तर आता हे जे मिश्रण आहे ते आपलं मसाला आहे, मेन मसाला जो आहे भाजीला ह्यामुळेच टेस्ट येणार आहे. तर आता पापड घेतलेत मी, कुठलेही पापड तुम्ही वापरू शकता. मी इथे लिज्जत पापड घेतलेले आहेत, तुम्ही कुठलेही पापड वापरा. तर इथे तवा ठेवायचा आहे, तव्यावरती ना भाजून घेते. पापड कच्चे सुद्धा वापरू शकता, पण भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे काय होतं, त्याला एक छान टेस्ट येते, थोडीशी तिखट आणि जो पापडाचा फ्लेवर आहे तो सुद्धा खूप छान येतो. तर पापडाला चांगलं भाजून घ्यायचं. तर मी तव्यावरती ना एकदम छान एकसारखा भाजून घेते, आपल्याला करपवायचा नाही आहे पापड, छान एकसारखा असा भाजून घ्यायचा. त्यामुळे अलटून पलटून भाजायचा. डायरेक्ट गॅसवरती सुद्धा पापड भाजता येतो, पण त्याने काय होतं, करपतो पापड पटकन, त्याच्यामुळे असं तव्यावरती भाजायचा म्हणजे एकसारखा असा प्रेस करत करत छान भाजला जातो. जर तुम्ही MaYuris Kitchen या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच जा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे पापड जो आहे तो बघा एकदम मस्त एकसारखा भाजलाय, छान पांढरा शुभ्र सुद्धा झाला, अजिबात करपला नाहीये कुठेही. तर अशा पद्धतीने आपण सगळे पापड जे आहेत ते छान भाजून घेणार आहोत. भाजलेले सगळे पापड जे आहेत ना ते तुकडे करून घ्यायचे आहेत, खूप जास्त चुरा नाही करायचा, त्याने भाजी मग आपली पूर्ण बिघडली जाईल, त्याच्यामुळे थोडे मोठेच ठेवायचे पापड. भाजी करण्यासाठी एका कुकरमध्ये ना इथे मी राईचं तेल घातलं, एक चमचाभर राईचं तेल घालायचं, त्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता आणि लाल मिरची घालायची, जी तिखट नसते, काश्मीरी लाल मिरची असते ती घालायची आहे. थोडासा तडका द्यायचा आहे. तर इथे तेलावरती मी थोडंसं पसरवून घेतलं आणि छान भाजलं गेल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये ना दोन लसूण एकदम छान बारीक कापून घेतल्यात, त्याला सुद्धा घातले आणि चांगली परतून घेते मी तेलावरती. त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचा एक बारीक चिरलेला कांदा आणि ह्यालाही छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर आता इथे तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही ह्यात ॲड करू शकता. राईचं तेल नसेल घालायचं तर कुठलाही दुसरं तेल वापरला तरीसुद्धा चालेल. तर आता ह्याच्यामध्ये हा जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालते मी. मी सगळ्याच भाज्यांमध्ये राईचं तेल वापरत नाही, जिकडे जो फ्लेवर यायला पाहिजे ना तिकडेच आपण राईचं तेल वापरतो फक्त, नाहीतर तुम्ही म्हणाल की सगळ्याच रेसिपीजमध्ये राईचं तेल कधी कधी दिसतं, तर तसं नाही आहे.
कुठल्या तरीच भाजीमध्ये मी घालते. मसाला घालून झाल्यावर त्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आणि जो भांड्यामध्ये मसाला तयार केला त्याच्यामध्येच थोडं पाणी घालून तोही मसाला काढून घ्यायचा आणि छान असं मिक्स करायचं. तर आता ना छान उकळी येते. अजून एक वाटी पाणी ॲड करते मी, कारण पापड जे आहेत ना ते हे जे मसाला आहे तो सोक करून घेणार आहे, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त केलं आहे. आता ह्याच्यामध्ये छान उकळी आल्यावरती चिरलेली कोथिंबीर घालायची. मीठ आपण मसाल्यात घातलं आहे त्याच्यामुळे मीठ पुन्हा घालायचं नाही, नाहीतर भाजी खारट होईल आणि पापडामध्ये सुद्धा मीठ असतं त्याच्यामुळे मीठ पुन्हा वरतून घालायचं नाही. तर पापडाचे तुकडे जे आहेत ते घालायचे. गॅसचा फ्लेम स्लो करायचा. सगळे तुकडे घालून झाल्याच्या नंतर आपल्याला एक छान ढवळून घ्यायचं आहे. आता बघा एकदम मस्त मिक्स होऊ द्यायचं आहे आणि एक उकळी काढून घेणार आहोत. वरतून पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालते आणि हे छान असं वाफवून घेणार आहे. एक झाकण ठेवते मी पाच मिनटं आणि चांगली छान भाजी जी आहे ती छान मसाल्यामध्ये शिजू देणार आहे, मुरू देणार आहे. एक दोन मिनटानंतर बघा ही अशी काहीशी दिसते. जसं हे पाणी जे आहे मसाल्यातलं ते जसं पापड सोक करून घेतो ना तशी ती भाजी खूप छान लागते. आणि जर तुम्ही भातासोबत खाणार आहात ना तर ही भाजी अप्रतिम आहे. ह्याची कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम परफेक्ट आहे ह्या भाजीची. तर आता ना मी एका बाउलमध्ये काढून घेते. जर तुम्ही भाकरीसोबत किंवा अजून तुम्हाला थोडी ड्राय हवी असेल तर पाणी आळेपर्यंत शिजवून घ्यायची. भातासोबत खायची असेल तर अशा पद्धतीने करू शकता. तर आता मी इथे चपातीसोबतच खाते, एकदम कमाल लागते ही भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि निरोगी खा निरोगी राहा.
खूप अमेझिंग.